जय मल्हार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मी आशा करते की तुम्ही बरेच असाल. मित्रांनो, हा व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे आज आहे कलिंगड पार्टी. हो का, कलिंगड डिम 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 डिम. बघा एवढं मोठं कलिंगड. कलिंगड ना काल रात्री आणून दिलेत बरं का. मिस्टरीने आणलं पोरांना, आम्हाला सर्वांना, कारण त्यांनी बाहेर चाललेत म्हणून. कारण आज घरी नाहीत त्यांनी, उद्या सकाळी येणार आहेत म्हणून काय खायला वगैरे आणून दिलं. काय काय कलिंगड, आता कलिंगड चिरून खायचं आहे आता. आमचं श्रीला जानूला दम पडिना बरं का. आज आहे आमचं कलिंगड पार्टी. हा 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 हा. <laughs> तुम्ही पण या सर्वांनी मित्रांनो कलिंगड खायला. तर आता चला ह्याला कट करू. टक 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 टक. हो का, ताट वगैरे घेतलं, कट करून ह्या ताटामध्ये घालणार मी आता. ह्याला आता कट करूया कलिंगडला. करा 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 करा. हो का, लाल लाल आहे बाबा.
बाबा.
हा. बाई, बघा किती लाल आहे. आता ह्याला आम्ही कट करणार बरं का. कोणतं तरी एक पीसाला कट करते आधी. पडून राहिले रे. कोणा कोणाला आवडतं कलिंगड मला नक्की सांगा बरं का कमेंटमध्ये. हो का, किती लाल लाल बुंदा आहे. तुम्ही पण खावा, धरा फटाफट खावा तुम्ही पण. <laughs> आता ह्या ताटामध्ये घालते मी बरं का, कट करून पोरांना देते आधी, कारण श्रीला दम पडत नाही. श्रीला खूप आवडतं कलिंगड खायला. दाद्याला दम नाही ना जनू? हो ना, बरोबर आहे तुझं. दाद्याला दमच नाही पडत बाई. थांब रे, कापू आधी थांब. श्री थांब की. श्रीला हो का कसं करतय, साईडला उभारतय, दमच पडत नाही बघा. पोराला कसं करायचं सांगा. खाण्यापुरतं लय हे करतय हवग्याडपणा. हो का असं कट. आताच्या पोरांना हे पूर्ण खायला येत नाही असं घेऊन, ह्याला कट करून द्यावं लागतं. आम्ही ना पहिलं शाळेत असताना विकत घ्यायचे असं पूर्ण एक फड. त्यांनी काय हे सालपट वगैरे काढून देत नव्हते, तसं द्यायचे. दम की बाबा, कापू दे आधी, चाकू वगैरे हाताला लागलं तर. दम पडत नाही बघा की. ದಮಿಲ್ಲ ನೋ ಸುಂಬಳೆ ಮುಗ್ಯಾವನ. ಹಾ, ವಿಡಿಯೋ ನೋಡೋದಲ್ಲ, ಶಾರ್ಪನ್ ಮಾಡ್ತೀಯನ ಹೆಚ್ಚಿಗೆ.
ಶಾಂಪು ಮಾಡ್ತಿ.
तुम्हाला नाही समजणार रे, कन्नड भाषा आहे. किचन स्वच्छ आहे बरं का, धुवून काढले मी मगाशीच. स्वयंपाक झाल्यानंतर किचन स्वच्छ करत असते. तुम्ही म्हणणार ही बाई कसं टाकते रे बाबा खाली कापून. स्वच्छ आहे किचन, पुसून घेऊनच कापत आहे मी. आणि कलिंगड पण धुवून घेतलेला आहे बरं का. पडशील ग जानू. जानू तर किचनवरच असती बाबा सदा सारखं.
जानू नाही पण दम करता. नाही दम केला. दम
दम आहे जानूला बर का, श्रीला दम नाही.
दादू दम करता.
त्याला छोटे छोटे पीस करायचं, एवढं मोठं पोरांना खाता येत नाही. ऐ आगाऊ जानू तर लई आगाऊ करते रे बाबा. जानू पण लई कमी नाही, ती पण आगाऊ करतीच. पोरांना खायला यायला पाहिजे. छोटे छोटे पीस करायचं, कारण त्यांना ना मोठं पीस खाता येत नाही, खाली वर सांडतंय, मग अंग सगळं करून घेते. आवाज माडबड जद्दम. दमकी बाई किती आवाज करती या जानू.
मम्माला
हे के मोठं मोठं पीस ना पोरांना खाता येत नाही. ए जानू गप्पस की. हा घे बाई, तूच घे, तूच खा, मला नको आहे. हा तुला दोन्ही घे बाई. असू दे की बाई, दाद्याकडे काय होतंय. हो का, हे पूर्ण झालं बघा. हे ना साईडला ठेवते. हे दुपारी त्यांनी झोपून उठले ना तेव्हा खायचं. हो काय, हे पूर्ण कट झालं बघा. ह्याला थोडं वरचं मीठ मारते कलिंगडला, छान लागतं टेस्टला मीठ मारलं की कलिंगडला. ह्याला असं खुलमुल खुलमुल करायचं, आतमध्ये जातंय बरं का. तसं नाही झालं तर हाताने करायचं. हो का, हे आतमध्ये राहिलं रे बाबा, मोठे पीस आहे, हे पोरांना खाता येत नाही.
मीठ मारायचं थोडं ह्याला. बघा की किती लाल लाल आहे कलिंगड. लाल आहे कलिंगड. ए चमचा दे अम्मा. लावा असं चमचा. गिशम डिशम. हे तीन चमचे आमच्या लेक श्री जानू मी. बघा, तयार झालं बघा आपलं कलिंगड. खाण्यासाठी या सर्वांनी. खावा खावा, तुम्ही पण खावा. याच्यामधले तीन चार पीस घ्या. वा वा, क्या बात आहे. बघा, श्री जानू इकडं बसले तर किचनवर. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ? आम्हाला काही नावं ठेवू नका बरं का. आमचं श्रीला आवडतं म्हणून आम्ही सारखं सारखं कलिंगड आणत असतो घरात. बघा किती लाल बुंद आहे. लाल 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 होठों पे पिया किसका नाम है. खवा या या. तर चला, बाय. व्हिडिओ इथंच संपवू. नवीन असेल तर सबस्क्राईब करा लाईव्हला, सॉरी, लाईव्ह नाही, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. बाय.
बाय.